सरासरी, <clears throat> average. Consecutive numbers जे असतात, म्हणजे क्रमवार संख्या ज्या असतात त्यांची सरासरी म्हणजे नेहमी त्यांच्यामधली संख्या असते, मिडल नंबर. ओके. आता इथे बघा, ह्या ज्या क्रमवार संख्या आहेत, कन्झिक्युटिव्ह नंबर्स आहेत, त्यांच्यामध्ये इथे मिडल नंबर मधली संख्या आहे 5 आणि याच्यामध्ये आहे 14. म्हणजे ह्यांचं ॲव्हरेज किंवा सरासरी जी आहे ती 5 आहे आणि ह्याचं 14, 14 आहे. हे झालं. पण अशा प्रकारची इतकी सोपी एक्झाम्पल्स नेहमी असतातच अशातला भाग नाही, थोडी वेगळी पण असू शकतात. आपण बघूया अजून एक. अशा जर क्रमवार संख्या असतील तर तुम्हाला त्याच्यातली पहिली आणि शेवटची संख्या माहीत असेल तरी आपल्याला ॲव्हरेज काढता येते, तरी आपल्याला सरासरी काढता येते. म्हणजे काय, तर ह्या दोघांची बेरीज, फर्स्ट नंबर आणि लास्ट नंबर, पहिल्या दोघांची आणि डिवाइड बाय 2 केल्यावर आपल्याला त्यांची सरासरी मिळते, म्हणजे 5 ही त्यांची सरासरी मिळते. अगदी त्याच प्रकारे इथे यांच्यामध्ये पण बघा, पहिली संख्या 10 आणि शेवटची 18 यांची जर बेरीज केली आपण समजायची बघा, आणि त्याला जर आपण 2ने भागलं तर बघा तरी 28 भागिले 2 केल्यावर आपल्याला 14 हेच उत्तर मिळणार आहे, म्हणजे सरासरी मिळणार आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याकडे क्रमवार संख्या असतील, कन्झिक्युटिव्ह नंबर असतील, तेव्हा सरासरी म्हणजे काय, तर मधली संख्या म्हणजे सरासरी, किंवा सर्वात लहान आणि सर्वात मोठ्या संख्येच्या बेरजेला जर आपण 2ने भागलं तर आपल्याला ॲव्हरेज मिळतं, म्हणजेच सरासरी मिळते. ओके, बघा इथे प्रश्न तुम्हाला दिसतोय बोर्डवर, average of 15 even number starting from 10. 10पासून सुरू होणाऱ्या 15 समसंख्यांची आपल्याला काय काढायची आहे, सरासरी काढायची आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. आता तुम्ही काय करणार, 10पासून सुरू होणाऱ्या 15 समसंख्या लिहून काढणार का? नाही करायचं तसं. बघा एकदम सोपी पद्धत आहे. आधी तुम्ही काय करणार ते सांगतो मी आणि नंतर आपण सोपी पद्धत पण बघूया. बघा इथे 10पासून सुरू होणाऱ्या ज्या 15 समसंख्या आहेत, म्हणजे 15 even number starting from 10 are written on the board. बघा लिहिलेले आहेत. आता <clears throat> ह्या जर लिहिलेल्या आहेत तर मगाशी म्हटल्याप्रमाणे एक तर आपल्याला पहिली संख्या आणि शेवटची संख्या यांची बेरीज करून 2ने भागता येईल किंवा मधली संख्या काढता येईल. कसंही केलं तरी तुम्हाला 14 हे उत्तर, सॉरी 24 हे उत्तर मिळतं, 24 हे त्याचं उत्तर मिळतंय, बरोबर ना? मग त्याला दुसरी पद्धत काय आहे की नाही, तर नक्कीच आहे. एवढं ह्या संख्या लिहून काढण्यापेक्षा त्याला एक दुसरी पद्धत आहे. बघा सांगतोय. बघा इथे किती संख्या म्हटल्या आहेत, 15 संख्या म्हटल्यात, 15 नंबर्स. तर 15पेक्षा एक कमी घ्यायचा, 15पेक्षा एक कमी म्हणजे 14. जी पहिली संख्या कोणती दिलेली आहे तुम्हाला, 10 पासून म्हटल्या, मग 10 मध्ये ते मिळवायचे 14. मग 10 अधिक 14 बघा, 10 अधिक 14 आपण केले तर मिळतात आपल्याला 24, 24. म्हणजे मधली संख्या जी आहे ती, किंवा अगदी पहिल्या आणि शेवटच्या संख्येची बेरीज केली तरी पण मिळतं तेच उत्तर. आणि अगदी अशा प्रकारे केलं, 15 संख्या आहेत तर 14 मिळवायचे आहेत पहिल्या संख्येत. जर समजा 17 संख्या आहेत तर आपल्याला 16 मिळवायचे आहेत. हां, 19 संख्या आहेत तर 18 मिळवायचे आहेत. अशा प्रकारे आपल्याला पहिल्या संख्येत मिळवल्यानंतर सुद्धा ॲव्हरेज किंवा सरासरी आहे ती पटकन काढता येईल. बघा, आता बघा, गणितात थोडा अगदी थोडा बदल केलेला आहे. तर 20 क्रमवार विषम संख्यांची सरासरी काढायची, 13ने सुरू होणार आहे, म्हणजे 13पासून सुरू होणार आहे. म्हणजे starting from 13 there are 20 odd numbers and you have to find out their average. आता काय सांगितलं, जेवढ्या संख्या असतील 20 आहेत म्हणजे 20 आहेत, तर आपल्याला त्याच्यापेक्षा एक कमी म्हणजे 19 अगदी तुमच्या पहिल्या नंबरमध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे 13 प्लस 19 केल्यावर तुम्हाला उत्तर मिळेल 42. हां, 42 is the average of 20 consecutive odd numbers. Okay, समजलंय? अशा प्रकारे अजून काही पद्धती आहेत ॲव्हरेजच्या संबंधित, आणखी काही प्रश्न आहेत ते अतिशय सोप्या पद्धतीने आपण बघणार आहोत. कमीत कमी वेळामध्ये त्याचं उत्तर कसं काढता येईल ते पण आपण बघणार आहोत.